नमस्कार मित्रांनो, बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. अनेक नेते मंडळी भेटून गेले, त्यांनी पाठिंबा दिला आहे. आता हे आंदोलन शंभर टक्के यशस्वी होणार. या धर्तीवर आता हे आंदोलन पोहोचले आहे. बच्चू भाऊंसोबत आंदोलन करणार manoj jarange patil यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, मग या आंदोलनाला खासदार शरद पवार साहेब, manoj jarange patil, ओमराजे निंबाळकर, निलेश लंके, कल्याणजी काळे, फौजिया खान, आमदार प्रकाश सोळंके, कैलास पाटील, प्रवीण स्वामी, गजानन लवटे, खासदार छत्रपती संभाजीराजे, आमदार रोहित पवार, आमदार विश्वजित पाटील, नितीन देशमुख, रविकांत तुपकर, महादेव जानकर, राजू शेट्टी, राहुल पाटील, रोहित आर आर पाटील या सर्व नेत्यांनी मोठा पाठिंबा दिलेला आहे. आणि बच्चू कडू भाऊंना जर काही झाले तर मी स्वतः रस्त्यावर उतरील असा इशारा सुद्धा manoj jarange patil यांनी दिलेला आहे. तर मग मित्रांनो, manoj jarange patil यांचा पाठिंबा मिळाल्यामुळे राज्य सरकारवर दबाव वाढत आहे आणि त्यामुळे राज्य सरकार टेन्शनमध्ये आलेले आहे. त्यामुळे आता मागण्या मान्य केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. तरी मित्रांनो, मग मनोज दादा जरांगे पाटील काय म्हणाले त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजे सर्वत्र ही माहिती गेली पाहिजे.
राज्यातल्या शेतकऱ्यांना संधी आहे, कर्जमाफी याचं आश्वासन शेतकऱ्यांनी दिलंय आणि बच्चू भाऊनी जीव पणाला लावायचा ठरवलाय. राज्यातले जे जे शेतकरी आता ऐकत असतील त्यांना हात जोडून सांगतो, तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना, त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायची बच्चू भाऊंवरती वेळच नाही यायला पाहिजे. त्यांनी सांगायचं उठाव करा, सगळं राज्य एका जागेवर आणि मग आपण यायचं. ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्यांची बंद केली पाहिजे. शेतकऱ्याला स्वतःचं हित जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू भाऊ बसले. माझा जाहीरपणा नाव आहे, भाऊने दिलेला अल्टिमेटम जर सरकारनं त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर अंमलबजावणी नाही केली तर सगळ्या शेतकऱ्यांनी राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळे रस्ते बंद करून टाका, जाम करून टाका सगळं राज्य. आणि भाऊ आम्ही सोबत येत. आणि ज्यावेळेस manoj jarange म्हणतो ना आपण लय येडपट आहे बरं का, मग हा आपण मग कचाकच घोडे लावत असतो नाही ऐकलं. आणि तुमचं तेच रूप चांगलं आहे राव, तुम्हाला बरोबर वाटतं की हे रूप? भाऊचं तेच रूप लय, थोबाडात हाणीन, हा बुटाड हाणीन आणि मग ते माईकच फेकून आणीन, ते रूप लोकांना आवडतंय. मी होतो ना एकटा एकटा उपोषणाला बसायला, तुमची तब्येत खराब झाली, मग हे झाली, आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं? एक जण असं आडमुठं पाहिजे. आमच्यात तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो.
की माणूस खामके आहे, जे हातात येईन ते टोला असतो. आणि मला जरा ताकद कमी आहे त्याच्यामुळे हानीत नाही, मी गोड्या लावतो. त्यामुळे तुमचं रूप ते चांगलं आहे, पण जाऊ द्या. जर आपला माणूस आता आपल्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून, शेतमजुराला न्याय मिळावा म्हणून, अपंगाला न्याय मिळावा म्हणून जर जीवाची बाजी लावणार असलात ना, तर भाऊच्या दिलेल्या अल्टिमेटमच्या आज सरकारनं जर मागण्या मंजूर नाही केल्या तर राज्य मात्र सगळ्या शेतकऱ्यांनी जाम करायचंय. कुणी पक्ष पेक्षा संघटनामध्ये आणायचं नाही. बच्चू भाऊसाठी एक दिवस असं ठरवायचं, बच्चू भाऊसाठी एक दिवस, आणि राज्यातले सगळे रस्ते जाम करून टाकायचे ठरवून. आता आलेल्यांनी काय काय ठरलं मला माहित नाही, माझ्या आधीच येऊन गेले, माझ्या कचाट्या ते सापडायला पाहिजे होते. लगेच बैठक घेतली असते, म्हणलं असतं कोणत्या दिवशी राज्य बंद करायचं आत्ताच सांगा. उगा भाषण ठोकायचं निघून जायचं काम धामाचं मसाला. पण ते आता माय मला वाटलं बरोबर मी बी चारला जातोय, ते बी चारलाच गठ्ठे सगळे. आणि राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं, शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाहीत, कारण मी या प्रवाहात दोन वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही, त्यांना हात जोडून विनंती आहे, आता खरंच वेळ आली एक व्हायची शेतकऱ्याला न्याय द्यायची. रा सगळेजण बच्चू भाऊच्या पाठीमागं उभा, सगळ्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, तुम्ही एक मोठी बैठक घ्या, सगळी प्रेस घ्या.